जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी, महादेव.
हर हर
सातारा.
तानाजी डिंबळे. आम्ही पुण्यावरून आलेलो आहेत. आम्हाला इथे दातेगडची विहिरीचं बऱ्यापैकी वर्णन पेपरामध्ये सापडलं होतं आणि मित्रांकडनंही कळालं होतं. त्यासाठी आम्ही नंतरून मग बघण्यासाठी इकडं दातेगडला आलेलो आहे. आम्ही 6 जण मित्र शालेय मित्र आहोत आणि दर महिन्याला आम्ही 2 किल्ले करतोच.
नमस्कार, मी दिनेश कस्तुरे, राहणार पुणे. आम्ही सर्व मित्र शालेय मित्र असून लहानपणापासून एकत्र शाळेत शिकलो आहे आणि आमची मैत्री ही गेली 25 ते 30 वर्ष एकत्र आम्ही आहोत. आम्ही दर महिन्याला नवीन नवीन किल्ले, गड किल्ले बघत असतो. तर त्यातल्याच आज एक दातेगड हा आम्ही यूट्यूबवरनं किंवा इतिहास पुस्तकांवरनं, माहितींवरनं बघून आलेलो आहे. या गडावरती आम्हाला असं कळलं की तलवारीच्या आकाराची विहीर आहे. तर ती विहिरीचं आकर्षण बघण्यासाठी आम्ही खास आवर्जून इथं आलेलो आहोत. गड छान आहे, छोटा आहे पण छान आहे. पर्यटनाच्या दृष्टीने जरा लक्ष दिलं पाहिजे सरकारने. तर सरकारला विनंती आहे की आपण महाराष्ट्रातील जे काही गड किल्ले आहेत तर त्या गड किल्ल्यांकडं थोडंसं जरा लक्ष दिलं आणि पर्यटनाच्या दृष्टीने जर का त्याला वाढवलं तर असंख्य पर्यटक गड किल्ल्यांवरती येतील आणि जे आपण म्हणतो की महाराजांना आपली एक वंदना जी आहे ती या याच्यातनं आपण ट्रेकर्सच्या माध्यमातून आपण देऊ शकतो.
जय शिवराय मित्रांनो, मी डॉक्टर भिंगारदेव संदीप सुभाष. माझं मूळ गाव पाटण तालुक्यातील कुटरे, पण व्यवसायानिमित्त मी सातारा इथं राहतो आत्ता. मित्रांनो, आत्ता आपण आलो इथं दातेगड सुंदरगड या गडावर आलो आहे. पाटणपासून एक 4 किलोमीटर अंतरावर गड आहे. बामणोलीची डोंगर रांग आहे. त्याच पद्धतीने इथून खाली येताना टोळेवाडी गाव आहे. टोळेवाडी गावातून वरती यायला आपला रस्ता आहे. इथं गडावर आलो, पण गडावर पाहण्यासारखे ठिकाण बघा, तलवारीच्या आकाराची विहीर आहे. सोबत खाली एक गणपतीचं मंदिर आहे कातळात कोरलेलं, मारुतीची मूर्ती आहे, महादेव मंदिर आहे. सगळं परिसर बघता असं म्हणजे एकंदरीत छान आहे सगळा. शासनानं जसं आपल्याकडं प्रत्येक किल्ल्यावर गड किल्ले दुरुस्तीसाठी लक्ष दिलं आहे, गड संवर्धनासाठी, तसं दातेगडच्या इथं खाली आपण आता येताना बघितलं <clears throat> की गणपतीच्या मूर्तीच्या बाजूला थोडीशी पडझड झालेली दिसली, आत्ता आम्हाला जाणवली थोडीशी. तिथं पण शासनानं थोडंसं लक्ष द्यावं. त्याच पद्धतीनं गुणवंतगड आहे इथं आपला, जंगली जयगड आहे, किल्ले मोरगिरी आहे, हे असे अजून गड किल्ले आहेत. याच पद्धतीनं अजून महाराष्ट्रात जे गड किल्ले आहेत साताऱ्यात, त्यात पण म्हणजे पर्यटनाला चालना मिळेल असं काहीतरी वेगळं थोडंफार म्हणजे करावं असं आमची अपेक्षा आहे.